मेलोडीज ऑफ अकोलाने देशभक्तीपर गीत गायन करून साजरा केला पंच्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन. संपूर्ण भारतात पंच्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अकोला शहरातील संगीताशी नाळ जुळलेल्या प्रतिष्ठित नागरिकांचा समूह असलेल्या मेलोडीज ऑफ अकोला या समूहाने भारतीय स्वातंत्र्याचे पंच्याहत्तरवे वर्षगाठ देशभक्तीपर गीत गायन करून अनोख्या पद्धतीने साजरा केला. अकोला शहरातील डॉक्टर्स, व्यापारी, सनदी लेखापाल, सरकारी अधिकारी, बिल्डर्स अशा संगीताची आवड असणाऱ्या प्रतिष्ठित लोकांनी एकत्र येऊन मेलोडीज ऑफ अकोला हा समूह तयार करून संगीताशिवाय अनेक समाज उपयोगी कार्यक्रम घेतले, ज्यामध्ये वृक्षारोपण, कोरोना काळात मास्क वाटप, राशन वाटप असे कार्यक्रम राबविले. ह्यासोबतच अकोलेकर यांच्यामध्ये देशप्रेमाची भावना वाढीस लागावी म्हणून स्थानिक इन्कम टॅक्स चौकाजवळ सड सकाळी दहा सात ते बारा वाजेपर्यंत सतत मेलोडीज ऑफ अकोलाचे सदस्यांनी देशभक्तीपर गीत गाऊन व नाचून भारतीय स्वातंत्र्याचा पंच्याहत्तरावा दिन उत्साहात साजरा केला, ज्यामध्ये समूहाचे ॲडमिन सी ए मनोज चांडक व आरती लड्डा यांनी बहारदार संचालन केले. सरकारी अधिकारी यांनी केले बहारदार गायन. याप्रसंगी अकोल्याचे निवासी जिल्हाधिकारी संजय खडसे तसेच शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक गजानन शेळके यांनी सदस्यांचा उत्साह वाढावा म्हणून स्वतः गायन करून कार्यक्रमात जान आणली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष अग्रवाल, महेंद्र खेतान, अजय सेंगर, संजय पिंपरकर, अनिल सोनी, निधी मंत्री, राजेश पूर्वे, ब्रिजमोहन चिंतलंगे, डॉक्टर कराडे, जयप्रकाश राठी व मेलोडीज ऑफ अकोलाच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. निलेश किरतकार, मुख्य संपादक, साप्ताहिक AdhikarNama, अकोला.
अलबेलों की इस धरती ये त्योहार है अलबेले. कहीं दिवाली की जगमग है, होली के कहीं मेले. कहीं दिवाली की जगमग है, होली के कहीं मेले, होली के कहीं मेले. जहाँ राग रंग और हंसी खुशी का चारों ओर है मेला, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. जहाँ आसमान से बातें करते मंदिर और शिवालय, किसी ने दीवार पर ताला डाले, कौन ताला डाले, और बंसिया बजाता है शाम सवेरा, ओ भारत देश है मेरा.